आपण पाहत आहात के किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क. विश्वभारती कला क्रीडा संघ यांच्यातर्फे श्री स्वामी समर्थ मंदिर, निंगापूर गल्ली, खानापूर येथे शनिवार दिनांक 8 मार्च 2025 रोजी महिला दिन साजरा करण्यात आला. विश्वभारती कलाकारीला संघटनेच्या माध्यमातून गंगवाळी गावकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन विटा मारण्याच्या ठिकाणी जाऊन जनजागृती करण्यात आली. महिला दिनादिवशी खानापूर तालुक्यातील खेडोपाडी शेतकऱ्यांच्या शेती व्यवसायाच्या कामात व्यस्त असलेल्या महिलांच्या प्रेम पोहोचून महिला दिनाची माहिती सांगण्यात, महिलांचा अधिकार महिलांना मिळाला पाहिजे, महिला त्याच ईश्वर शक्तीचे आविष्कार, महिला एकत्रित येऊन सरकारी मातृभाषा शाळा टिकल्या पाहिजे, वाचल्या पाहिजे व आपली लहान मुलं शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सशक्त राहण्यासाठी योग्य कला क्रीडा, योग, कला क्रीडा विविध स्पर्धांची आवड झाली पाहिजे, याविषयी मान्यवरांनी आपल्या भाषणातून प्रबोधन केले आहे. या महिला दिनानिमित्त नृत्यांगणा अभिनेत्री रिया पाटील यांना आमंत्रित करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये त्यांना विश्वभारती कला क्रीडा संघ व श्री स्वामी समर्थ मंदिर महिला संघ यांच्याकडून सत्कार करण्यात आला आणि बोर्जेस मॅडम यांनी लिहिलेलं कविता पुस्तक नृत्यांगणा व अभिनेत्री रिया पाटील यांना भेटवस्तू म्हणून देण्यात आलं. या महिला दिनानिमित्त विश्व कला क्रीडा संघाचे अध्यक्ष अनिल देसाई, Allen Borges madam, A K. Patil sir, girl Gunji आणि अनिता खांडेकर, रमाका हणबर मॅडम, परशुराम कल्लाप्पा पाटील माजी सैनिक यांनी आपले विचार व्यक्त केले. जंगल दुर्गम भागातील शेवटचे नाव पाली, भालके, निडगल, कौंदल, करंबळ, रुमेवाडी, गंगवाळी, बेळगाव, गणेशपूर, लहान कंगराळी, खानापूर सिटी आदी गावातील महिला व पुरुष उपस्थित होत राहून कार्यक्रम संपन्न झाला. दुर्गम भागातील, तळागाळातील, जंगल भागातील आणि सिटी लेवलच्या महिला आपला किमती खेळ देऊन या जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमाला आपला किमती मौल्यवान वेळ देऊन उपस्थित राहिल्याबद्दल आणि विचारांची देवाणघेवाण समजून घेण्याबद्दल असे विश्वभारती कला क्रीडा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अनिल सरदेसाई यांनी आभार व्यक्त केले.
त्यासाठी आणि स्वतःच्या मुलासाठी, परिवारासाठी किती कष्ट करून उभं केला. महिला लहानपणापासून मुलगी होते, बायको होते, बहीण होते, त्याच्यानंतर आई होते. आईनंतर पूर्ण जगाला सांगते की ही माझी मुलं आहे, ही माझी मुलं आहे. तुमच्यामध्ये जे प्रोटेक्ट.
तुमच्यामध्ये जे पोटेन्शियल आहे ते फार मोठं आहे, त्याला जागृत करा. सर्वप्रथम त्याला जागृत करा. उगाच मेळावा करून, मोठा आवाज करून काही होत नाही, तर तुमच्या आतल्या स्त्रीला जागवा आणि या तुमच्या स्त्रीला जागवला तरच तुमचा पुढे विकास होणार आहे. आताची जी परिस्थिती पाहिली ती फार कठीण परिस्थिती आहे. या जगामध्ये जगण्यासाठी स्वतःला काहीतरी बनवा. मी पण ह्या खानापूर तालुक्यातच आहे. फार माझं पण फार दूर गाव आहे, जिथं आमच्या गावामध्ये गाडी नाही, पायी चालणं सुद्धा कठीण होतं अगोदर. आता थोडे रस्ते झाले तरी पण.
केज किसान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.